लाडकी बहीण योजनेची गावानुसार नवीन लाभार्थी यादी जाहीर. यादीत नाव पहा. महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेबद्दल विचारले आहे. ही योजना राज्यातील गरीब आणि मध्यमवर्गीय महिलांना आर्थिक मदत देऊन त्यांना सक्षम करण्यासाठी सुरू करण्यात आली आहे. यादीतील नाव तपासणे आणि योजनेची संपूर्ण माहिती पुढीलप्रमाणे आहे. योजनेची माहिती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली एक कल्याणकारी योजना आहे. तपशील माहिती. योजनेचे नाव: मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. लाभार्थी: महाराष्ट्र राज्यातील गरीब आणि गरजू महिला. उद्देश: महिलांचे आर्थिक सक्षमीकरण, आरोग्य व पोषण सुधारणे. आर्थिक लाभ: दरमहा 1500 रुपये, वर्षाला 18,000 रुपये थेट बँक खात्यात डीबीटी. अधिकृत वेबसाईट ladkibahin.maharashtra.gov.in ची लिंक. 2. पात्रता आणि नियम व अटी. या योजनेचा लाभ घेण्यासाठी खालील अटी पूर्ण करणे आवश्यक आहे. निवासी अट: लाभार्थी महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे आवश्यक आहे. वयाची अट: लाभार्थ्याचे वय 21 वर्षे पूर्ण ते 65 वर्षांपर्यंत, 21 ते 65 वयोगट असणे आवश्यक आहे. कुटुंबाची अट: राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता, सोडलेल्या आणि निराधार महिला पात्र आहेत. कुटुंबातील केवळ एकच अविवाहित महिला या योजनेसाठी पात्र असेल. उत्पन्नाची अट: लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न इंडियन रुपी 2.50 लाखांपेक्षा जास्त नसावे. बँक खाते: लाभार्थ्याचे स्वतःचे आधार लिंक असलेले बँक खाते असणे अनिवार्य आहे. ईकेवायसी. ईकेवायसी योजनेमध्ये पारदर्शकता राखण्यासाठी आणि पात्र लाभार्थ्यांना नियमित लाभ मिळावा यासाठी ईकेवायसी करणे अत्यंत आवश्यक आहे. ईकेवायसीमुळे कुटुंबाचे उत्पन्न तपासले जाते आणि अपात्र महिलांचा लाभ थांबवला जातो. 3. आवश्यक कागदपत्रे. ऑनलाईन अर्ज भरताना पुढील कागदपत्रे आवश्यक आहेत. कागदपत्रे माहिती. 1. आधार कार्ड, ओळख आणि बँक खात्याशी लिंक करण्यासाठी. 2. बँक पासबुक, डीबीटी थेट लाभ हस्तांतरणसाठी खाते तपशील. 3. उत्पन्नाचा दाखला पमा रेशन कार्ड, कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न इंडियन रुपी 2.50 लाखांपेक्षा कमी असल्याचा पुरावा. 4. अधिवास प्रमाणपत्र, डॉमिसाईल, महाराष्ट्र राज्याच्या रहिवासी असल्याचा पुरावा. जन्म प्रमाणपत्र, बँक शाळेचा दाखला, 15 वर्षांपूर्वीचे रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र यापैकी एक. 5. हमीपत्र, लाभार्थी सर्व नियम व अटी पूर्ण करत असल्याबाबतचे घोषणापत्र. 6. मोबाईल नंबर, अर्ज आणि पुढील संपर्कासाठी. 7. विवाह, घटस्फोट, मृत्यू प्रमाणपत्र आवश्यक असल्यास. विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता महिलांसाठी.
4. गावानुसार नवीन लाभार्थी यादीत नाव कसे तपासावे? सध्या योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर कोणतीही गावानुसार लाभार्थी यादी जाहीर केलेली नाही. योजनेमध्ये पारदर्शकता राखण्यासाठी सध्या ईकेवायसी प्रक्रिया सुरू आहे, ज्याद्वारे लाभार्थ्यांची पात्रता तपासली जात आहे. तुम्ही खालील दोन प्रकारे तुमच्या अर्जाची स्थिती किंवा योजनेतील नाव तपासू शकता. अ. ऑनलाईन अर्जाची स्थिती तपासणे. 1. अधिकृत वेबसाईटला भेट द्या, ladkibahin.maharashtra.gov.inची लिंक. 2. वेबसाईटवर लाभार्थी स्थिती तपासा, बेनिफिशरी स्टेटस चेक किंवा तत्सम पर्याय शोधा. 3. यासाठी तुम्हाला अर्ज क्रमांक किंवा आधार क्रमांक किंवा नोंदणीकृत मोबाईल नंबर वापरावा लागेल. 4. आवश्यक माहिती भरून तुम्ही तुमचा अर्ज मंजूर झाला आहे की नाही आणि तुम्हाला लाभ मिळत आहे की नाही हे पाहू शकता.
ब. ईकेवायसी स्थिती तपासणे.
ईकेवायसी पूर्ण करणे हे लाभार्थी पात्रतेसाठी महत्त्वाचे आहे. तुमच्या ईकेवायसी स्थितीची तपासणी तुम्ही सीएससी केंद्र, सामान्य सेवा केंद्र किंवा योजनेच्या संबंधित विभागाच्या कार्यालयात करू शकता. ईकेवायसीमुळेच तुम्ही योजनेसाठी पात्र आहात की नाही याची अंतिम तपासणी होते. जर तुमचे वार्षिक उत्पन्न इंडियन रुपी 2.50 लाखांपेक्षा जास्त असेल, तर तुम्ही अपात्र ठरवले जाऊ शकता. महत्त्वाची सूचना: 52 लाख महिला अपात्र ठरल्याची बातमी काही प्रसारमाध्यमांमधून प्रसारित झाली होती. मात्र शासनाच्या मंत्र्यांनी ही माहिती वस्तुस्थितीला धरून नसल्याचे आणि निराधार असल्याचे स्पष्ट केले आहे. ईकेवायसी प्रक्रिया अजूनही सुरू आहे आणि पात्र महिलांना नियमितपणे लाभ मिळत राहील, असे सरकारने सांगितले आहे.
5. ईकेवायसी प्रक्रिया.
योजनेचा लाभ सातत्याने मिळण्यासाठी ईकेवायसी करणे अनिवार्य आहे. उद्देश: लाभार्थ्यांची अचूक माहिती घेणे आणि कुटुंबाच्या उत्पन्नाची तपासणी करून अपात्र लाभार्थ्यांना वगळणे. प्रक्रिया: तुम्हाला जवळच्या कॉमन सर्व्हिस सेंटर, सीएससी किंवा शासकीय कार्यालयात जावे लागेल. तुमचे आधार कार्ड आणि बँक पासबुक घेऊन जावे लागते. बायोमेट्रिक किंवा ओटीपी आधारित पडताळणी केली जाते. या प्रक्रियेत लाभार्थी महिला तसेच त्यांच्या पती किंवा वडिलांचीही माहिती उत्पन्न तपासणीसाठी घेतली जाते. मुदतवाढ: ईकेवायसीची अंतिम मुदत 31 डिसेंबर 2025 पर्यंत वाढविण्यात आली आहे. सर्व लाभार्थ्यांनी या मुदतीपूर्वी ईकेवायसी पूर्ण करणे आवश्यक आहे. 6. अर्ज करण्याची प्रक्रिया. ज्या महिलांनी अजून अर्ज केलेला नाही, त्या पुढीलप्रमाणे ऑनलाईन अर्ज करू शकतात. 1. अधिकृत पोर्टल: शासनाच्या अधिकृत वेबसाईटला ladkibahin.maharashtra.gov.inची लिंक भेट द्या. 2. नोंदणी अर्ज करा किंवा नोंदणी पर्यायावर क्लिक करा आणि तुमचा मोबाईल नंबर वापरून प्राथमिक नोंदणी पूर्ण करा. 3. फॉर्म भरा. अर्ज फॉर्ममध्ये आवश्यक वैयक्तिक माहिती, पत्ता, कुटुंबाचे तपशील आणि उत्पन्नाची माहिती भरा. 4. कागदपत्रे अपलोड करा. वर नमूद केलेली सर्व आवश्यक कागदपत्रे स्कॅन करून अपलोड करा. 5. अर्ज सबमिट करा. फॉर्म भरल्यानंतर आणि कागदपत्रे अपलोड केल्यानंतर संपूर्ण अर्ज तपासून सबमिट करा आणि अर्ज क्रमांक सुरक्षित ठेवा.
टीप: तुम्ही स्वतः ऑनलाईन अर्ज करू शकता किंवा जवळच्या सीएससी केंद्र, सामान्य सेवा केंद्र किंवा महा ई सेवा केंद्रावर जाऊन अर्ज भरू शकता. योजनेबद्दल अधिकृत आणि खात्रीशीर माहितीसाठी तुम्ही नेहमी ladkibahin.maharashtra.gov.inची लिंक या अधिकृत वेबसाईटवर किंवा शासनाच्या संबंधित विभागाच्या स्थानिक कार्यालयात संपर्क साधावा. काही प्रश्न आल्यास कमेंट बॉक्समध्ये विचारा, तुमच्या प्रश्नाचे उत्तर दिले जाईल. आणि अशाच सरकारी योजनांच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. करा, प्लीज सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन माहितीसोबत, तोपर्यंत नमस्कार.